मधुराने डोळे उघडले आणि एकदम ताडकण उडालीच बापरे आठ वाजले कसं शक्य आहे इतक्या उशिरापर्यंत मागच्या कित्येक वर्षात झोपलेली नाही मग आज असं कसं झालं आरूची शाळा बुडाली आता रोहितला ऑफिसला उशीर होणार आता उगीच त्याचं ऐकून घ्यावं लागेल ते एकवेळ ठीक आहे पण आई आई त्या किती बडबड करतील दिवसभर आणि त्यांनी मला इतक्या उशिरापर्यंत झोपू कसं दिलं आतापर्यंत घर डोक्यावर घ्यायला हवं होतं त्यांनी काय झालं असेल मधुरा धडपडत उठू लागली तसा आनंदी चेहरा घेऊन रोहित आला ते सुद्धा तयार होऊन गुड मॉर्निंग मधू अगं कशाला उठलीस झोपना मस्तपैकी मी आज लंच करेन ऑफिसमध्ये खरं तर मला जायची इच्छा नाहीये पण खूप महत्वाची मीटिंग आहे ना माझी त्यामुळे जावंच लागेल पण मी लवकर येईन संध्याकाळी मस्त जाऊ कुठेतरी बाय मधुराला काही बोलू न देता तिला मिठीत घेऊन तिच्या कपाळावर ओट टेकवत रोही पटकन निघून गेला मधुरा गडबडीत पटकन आवरून आली किचनमधून काहीच आवाज नव्हता ती बाहेर आली तर बाबा किचन मध्ये होते प्लेटमध्ये इडली वडे दिसत होते सांबाराचा मस्त वास येत होता पण पॅकेटमधून तो सांबार काढायला त्यांना जमत नव्हतं काय ग कसं काढायचं हे या लोकांना नीट डब्यात देता येत नाही का सांबार पुढच्या वेळी घरूनच डब्बा देत जा मला आणि एकही चमचा कसा नाही सापडत या घरात बाबा म्हणाले थांबा हो तुम्ही मी काढते नाहीतरी योगीच सांडासांड करून काम वाढवून ठेवाल आणि समोरच आहेत ना चमचे तुम्हाला काही म्हणजे काही सापडत नाही असं करा या प्लेट्स घेऊन टेबलावर बसा मी आणते सांबार आणि चटणी काढून आणि हळू बोला जरा ती पोर कधी नव्हे ते झोपली आहे शांत उगीच उठायची तुमच्या आवाजाने ती उठली की तिला देन गरम करून मी तिचा आवडता नाश्ता आहे ना आज आई म्हणाल्या मधुरा जागीच थबकली अगं उठलीस का बाळा झोपायचं ना अजून थोडा वेळ पण बर झालं उठलीस बाबांनी तुझ्या आवडीचा सा वडा सांबार आणला आहे गरम गरम खाऊन घे बर मग चहा घेऊया आईंनी मधुराला टेबलवर बसवलं आरू कुठे आहे दिसली नाही मधुराने विचारलं अग तिला बसमध्ये बसवून आलो मी गेली ती शाळेत शहाणी झाली आता आपली आरू पटपट आवरते त्रास देत नाही बॅग फार जड आहे पण तिची या लोकांना कळत नाही एवढ्याशा लेकराला इतकं ओझं देतात मला काय म्हणाली माहीत आहे म्हणाली आजोबा मी बिग गर झाली आता आणि गुड गर्ल पण आता मी येईन एकटी घरी तुम्ही येऊ नका मला घ्यायला बाबा नातीच्या कौतुकात मग्न होते हो हो शहाणीज आहे माझी आरू फक्त दूध प्यायचं म्हणजे जीव जातो तिचा अखंड बडबड करते पण खायच्या नावाने मात्र शंख अन्नपूर्ण आहे तिच्या पोटात इतकी एनर्जी कुठून येते काय माहिती अग मधू खा की तू थंड होत ना काळजी करू नकोस मी आरूला पराठा करून दिला छोटासा खाल्ला तिने आणि डब्यातही दिला आई म्हणाल्या काय हे आई बाबा मला उठवायचं ना उगीच करत बसलात सगळं बर आता जेवायला काय करू सांगा मधुरा अपराधीपणे म्हणाली अग तू काही करू नको तुझी विषय आहे ना मस्त मजा करा आपल्या शेजारी ती कमल येते ना स्वयंपाकाला तिला सांगितले आहे आजपासून पोळ्या करायला बाकीचं मी करेन तू किती दमशिलेक्टी तुझे क्लास आरुचा अभ्यास बाहेरची कामे हा रोहित सुद्धा इकडची काडी तिकडे करत नाही तुला सगळ्यांच्या मागे मागे करावं लागतं आता आराम करत जा बर नाहीतर असं कर ना तू आणि रोहित मस्तपैकी जाऊन या ना कुठेतरी फिरायला चार दिवस किती दिवसात गेला नाहीत कुठे आरुला इथेच राहू दे आम्ही सांभाळतो तिला तुम्हाला ही गरज आहे एकमेकांच्या सोबत वेळ घालवण्याची आई म्हणाल्या नाश्ता झाल्यावर आईंनी मस्तपैकी चहा केला तिघांनी गप्पा मारत चहा घेतला मधुराचा दिवस मस्त गेला भिशीच्या मैत्रिणीसोबत मस्त पैकी एन्जॉय केलं तिने उद्या तिचा स्पेशल दिवस होता तिचा वाढदिवस आजच तिच्या मैत्रिणींनी साजरा केला त्यामुळे ती अजिकच खुश होती रोहित लवकर येणार मनाला होता पण आलाच नाही आज मित्रांकडे पार्टी ठरली त्यामुळे तो रात्री उशिरा येणार होता आई बाबा झोपले आरूला घेऊन मधुराही झोपली काही वेळाने तिला अनेक आवाज ऐकू येऊ लागले ती ताडकन झोपेतून उठली आरू तिच्या शेजारी नव्हती ती, ती घाबरून हॉलमध्ये आली सगळीकडे अंधार होता आणि अचानक लाईट लागले हॅपी बर्थडे टू यू एकदम जल्लोष झाला आई बाबा रोहित आरुषी सगळेच हसत तिला विश करत होते आरुषीने आजीच्या मदतीने सुंदरसा केक बनवला होता मधुराने केक कापला आणि सगळ्यांना भरवला आनंदात सगळे झोपेच्या हो अधीन झाले मधुरा सकाळी उठून पाहते तर जवळच सुंदरसं ग्रीटिंग कार्ड होतं तिच्या आरुषीने स्वतःच्या चुमुकल्या हाताने बनवलेलं ते कार्ड बघून मधुराला खूप आनंद झाला तितक्यात एक मोठा बेअर चालत तिच्याकडे आला सरप्राईज मम्मा हा मी तुझ्यासाठी स्पेशल घेतला आहे माझ्या खाऊच्या पैशातून सेविंग करून मधुराला मिठी मारत तिची लाडकी लेख म्हणाली मधुराच्या डोळ्यात आनंदाश्रू तरळले आता रोहितची वेळ होती त्याने मधुराला डोळे बंद करायला सांगून तिच्यासाठी आणलेला डायमंडचा सुंदर नेकलेस तिच्या गळ्यात घातला आणि तिला आरशासमोर उभं केलं वा आता खरी त्या नेकलेसला शोभा आली किती सुंदर दिसते माझी राणी असं वाटतंय की फक्त तुझ्यासाठीच बनलाय हा रोहितने आनंदाने मधुराला मिठीत घेतले मधुरा काही बोलणार इतक्यात आई बाबा आत आले हे जगातल्या सगळ्यात बेस्ट सुनबाईसाठी म्हणजे आता आमच्या लेकीसाठी आईबाबांनी काश्मीरची तिकीटे हातात ठेवली मधुरा पाया पडण्यासाठी वाकली पण आईंनी तिला मिठीत घेतलं बाबांनी डोक्यावर हात ठेवून आशीर्वाद दिला हे काय आहे बाबा इतक मोठं सरप्राईज खरच याची काही गरज नव्हती आणि आम्ही दोघं का, का आपण सगळे ना मधुरा आनंदाने म्हणाली नाही नाही आम्ही मातार मातारी काय करणार तिकडे येऊन तसंही तुम्हा दोघांना गरज आहे आणि आरूला सुद्धा आम्ही छान सांभाळू तुम्ही मस्त एन्जॉय करा ते सेकंड हॅन्डमून काय म्हणतात ना ते तुम्ही आलात की मग आम्ही जाऊ बाबांनी हळूच रोहितला डोळा मारला मधुरा आणि रोहित दोघेही मस्तपैकी लाजले चला तयारीला लागा उद्या सकाळीच निघायचं आहे आणि आज काय काय करायचं सगळं आज मधुच्या आवडीच बरं का आईने फरमान सोडलं दिवस आनंदात गेला संध्याकाळी मधुराचं ऑक्शन करून आईबाबांनी तिला खूप आशीर्वाद दिले या सगळ्या प्रेमाच्या वर्षावात मधुरा अगदी नावून निघाली होती सगळी तयारी झाली उद्या सकाळी लवकर निघायचं म्हणून बॅग भरून रोहित मधुरा तयार होते काश्मीरची स्वप्न बघ मधुराला कधी झोप लागली ते कळलेच नाही दोघ काश्मीरला पोचले अगदी काय सुंदर होतं सगळंच रोहित मधुरा सगळं विसरून एकमेकांत होते वा खुला आसमान रोहित गात होता आणि मधुरा अगदी नव्या नवरीप्रमाणे लाजेने चूर झाली होती एकमेकांवर बर्फाचे गोळे फेकत अगदी लहान मुलाप्रमाणे दोघं बागडत होते दोघे आता स्कीइंगसाठी आले होते बर्फात नेट उभं राहता येत नव्हतं एकमेकांना सावरत असतानाच मधुराचा तोल गेला आणि ती धाडकन पडली डोळे उघडून बघते तो काय तिच्या बेडरूममधल्या बेडवरून ती पडली होती शेजारी रोहित झोपलेला होता म्हणजे हे स्वप्न होतं तर तितक्यात बेल वाजली दुधवाला आला असणार ती बाहेर आली काय गं मधुरा रोज रोज कशी उशिरा उठते तू पंधरा मिनिट उशीर झाला आज तुला आटपाता लवकर चहा ठेव आणि नाश्त्याला चमचमीत काहीतरी कर आणि माझी मैत्रीण येणार आहे आज घरी पुरणपोळी कर आणि थांब आज कुठेच जा बाहेर जाऊ नकोस आईची रोजची टकळी सुरू झाली आणि मधुरा खऱ्या अर्थाने स्वप्नातून सत्यात आली नेहमीप्रमाणे सगळेजण तिचा वाढदिवस विसरले होते रोजच्या धावपळीत ती स्वतःला विसरून जाणार होती घरची कामं सासूचे टोमणे सासऱ्यांची फरमाईश नवऱ्याच्या तालावर नाचताना आणि लेकीच्या लीला बघताना तिचा दिवस कधी संपायचा ते तिचं तिलाही कळणार नव्हतं रोजचं तेच ते वाईट वाटणारं आयुष्य सुरू झालं होतं पण कालचा एक दिवस ती अगदी चांगले क्षण जगली होती पण या एका रात्रीच्या गोड स्वप्नात ती कितीतरी आनंदाचे क्षण जगली होती हे काय कमी होतं तिच्या मनातला तो कश्मीरी सत्यात उतरवण्याची वाट बघत ती कामाला लागली ही कथा आवडल्या असल्यास लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा धन्यवाद